दर्यापूर शहरातून मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. शासकीय रुग्णालय दर्यापूर येथे रुग्णांच्या जेवणात आढळल्या अळ्या. दर्यापूर शहरातील शासकीय रुग्णालय हे नेहमी या ना त्या मुद्द्यांवर मोठ्या चर्चेत असते आणि या चर्चासूत्रांना कारण म्हणजे दर्यापूर रुग्णालय येथील अधीक्षक. दर्यापूर शहरातील रुग्णालय येथे आज ॲडमिट असलेले रुग्ण यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक बातमी समोर आली आहे. जेवण निकृष्ट दर्जाचं मिळत असल्याचा देखील या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहे. या प्रकारामुळे दर्यापूर रुग्णालयाचे अधीक्षक हे नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचे स्पष्ट होत आहे. कारण अधीक्षकांनी जर व्यवस्थितरित्या व्यवस्था दिल्या तर ही बाब कधीच येणार नाही. मात्र हम करे सो कायदा असे वागणारे अधीक्षक यांच्या भोंगाळ कारभारामुळे नागरिक आता त्रस्त झाले आहेत. यावेळी रुग्णालयामध्ये उपचार घेण्याकरिता आलेल्या रुग्णांसोबत महिला यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. ही एवढी मोठी बाब आता तरी शासनाच्या लक्षात येईल का? दर्यापूर रुग्णालयाच्या अधीक्षकांवर कारवाई होईल का, की आमदार खासदार यांच्या आशीर्वादाने हे प्रकरण दबून जाईल, असा सवाल नागरिक करत आहेत. अमरावती माझा न्यूज, आदेश खांडेकर, दर्यापूर.
आहेत ना, जे अमरावती जिल्ह्याचे जे साहेब आले होते आज चेक करायले सरकारी दवाखान्यामध्ये, तर ते आमच्या इथं आले होते, इथून निघून गेले.
हो. हो.
मग आम्ही जेवण करायला तिथं गेलो.
हा.
तिथं गेल्यावर आम्ही जेवायला बसलो. जेवायला बसताना हे दादा होते, ह्या ताई होत्या.
हा.
आम्ही बसलो जेवायला. तर यांनीच आम्हाला सांगितलं का याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणे.
हो.
मग मी चेक केलं, मी पाहिलं सोडा आहे, काय म्हणून हे सोडे आहेत तर काय तर का बा मिरी आहेत म्हणून मोहरी आहे.
हां.
तर मग तसंच हा डबा घेऊन आम्ही कार्यालयामध्ये गेलो. तिथं अमरावती जिल्ह्याचे जे साहेब लोक होते ते हजर होते, डॉक्टर लोक होते, कर्मचारी होते आपले सरकारी दवाखान्यातले. त्यांनी सर्वांनी हातानं काढू काढू चेक केलं. त्यांनी पण सांगितलं का हे सोंडे किडे आहेत म्हणून.
आहेत म्हणून.
हो.
त्यांनी कबूल केलं?
हो, कबूल केलं त्यांनी.
तुमचं नाव काय?
माझं मीना वाघपांजर.
मीना वाघपांजर. कोण आहे तुमचं बिमारी इथं?
माझ्या दोन मुली आहेत, माझा भाचा आहे.
तुमचा भाचा आहे.
हो, यानं अगोदर याच्यातली भाजी खाल्ली पण इथं बसून.
असं.
हो, आणि नंतर यानं जेवण केलं, हा झोपला.
किती लोकांनी डबे घेतले असे?
सर्वच लोकांनी घेतले.
सर्वांनी घेतले?
हो, सर्वांनी घेतले. यांच्या पण
तुमच्या याच्यात काय निघालं?
माझ्या याच्यात हे निघाला तर मी या बाईले दाखवलं.
हां.
तर ते बाई आली माझ्याजवळ, ते सर लोक गेले, आम्ही तिथं गेलो तर सांगाले.
हां.
तर ते बाई म्हणे, तुले कोणा सांगितलं म्हणे, आगाऊपणा करायचा म्हणे. हे सरले कायले दाखवलं म्हणे, त्या म्हणे, माझी नोकरी जाईन म्हणे.
हां.
म्या म्हटलं, मग आम्हाला मारून टाक म्हटलं.
हो, हो, त्याच्यापेक्षा
एक पेशंट आहे का इथं? मी म्हटलं, सर, पेशंटच आहे म्हटलं, मारून टाक, मरू राहिले का म्हणे पेशंट म्हणे, घरी निघत नाही का म्हणे.
हो.
मी म्हटलं, आमच्या घरी निघत नाही. अशी म्हणत जाय ती बाई, जाय म्हणे, जेवून घे, करून घे म्हणे.
असं म्हटलं, उद्धट भाषा दिली.
हसत जाते ते सर गेले.
हा.
त्यावेळेस हसत जात जाते.
असं का?
हा.
सर जाताना?
हा, सर गेल्याबरोबर सर्वजण हसत जात.
हो.
हा.
म्हणजे त्याची मिलीभगत आहे का?
हा.
म्हणजे सरची न त्याची?
हा, नाही, ते सर गेले, सर लोक गेले बाहेर.
हा.
मग हे आल्यावर
जे कर्मचारी होते त्यांच्या ते चर्चा चालू होती ना, ते जे अमरावती जिल्ह्याचे साहेब लोक ते निघून गेले.
हा. हा.
आता यांची जे कोणती चर्चा होती, कायची कोणत्या गोष्टी होत्या ते त्यांना माहिती आहे, ते त्यांच्यातच संवाद साधत होते, हसत होते. त्याच्यानंतर ते जे स्वयंपाक म्हणजे भाजी पोळी आम्हाला देणारी जे सेविका आहे ते तिथपर्यंत आली आणि ह्या बाईला आगाऊपणानं बोलत बसली.
हं.
का एवढा शहाणपणा कोणा सांगितला म्हणे, साहेबापर्यंत जाऊन तू दाखवायचा म्हणे, मरत होती का म्हणे, मेले का म्हणे पेशंट म्हणे.
म्हणे म्हणे पुढं कोणी सांगलं सरळ अंगावर आली ते.
मग तुम्ही पेशंट कधी भरती केला इथं?
कालच केले.
कालच केला. काल दिनांक 29 रोजी, 29/8.
29/8.
हां, आज 30/8.
हो.
हे प्रत्येक त्यांच्या डब्यात निघालं का असा?
हो, सर्वांचेच निघालं. त्यांनी त्या पुढे ना जे म्हातारे आहेत त्यांनी खाऊन घेतलेलं आहे सर्व.
असे किती?
त्यांनी समजलंच नाही, त्याला असं वाटलं का मोरी ते, आज स्वतः सांगू राहिले, आम्हाला असं वाटलं म्हणजे मोरी आहे ते. मग पेशंटले काही तर मारायला ठेवून राहिले का हे असे कर्मचारी?
बरं, येतो ना याची मुलं.
दवाखान्यामध्ये पेशंट कशासाठी येत असते?
हं.
आजार चांगला झाला पाहिजेच म्हणून येतात ना.
हो हो, आधार.
हा.
हो, तुम्हाला सोय बरोबर आहे ना तशी?
हा, नाही, सोय चांगली आहे, डॉक्टर लोक चांगले आहेत, नर्स वगैरे सर्व कर्मचारी सर्व चांगले आहेत इथं.
बस फक्त अळ्याचाच प्रॉब्लेम.
हा, फक्त जेवणाचेच प्रॉब्लेम येत आहे इथं.
ठीक.